नमस्कार, चला आज एका खास सफरीवर निघूया भारताच्या समृद्ध जैवविविधतेच्या जगात. आपण बघणार आहोत की हा नैसर्गिक खजिना नक्की आहे तरी काय आणि त्याचं संरक्षण कसं केलं जात आहे.
आपल्या पृथ्वीवर, खरं तर आपल्या आजूबाजूला जीवनाचा एक असा काही अनमोल खजिना आहे जो आज धोक्यात आलाय. पण हा खजिना म्हणजे नेमका काय? चला तर मग याचाच शोध घेऊया.
तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. जैवविविधता हा शब्द आपण खूपदा ऐकतो, पण याचा नेमका अर्थ काय हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण हाच तर आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाचा पाया आहे.
बघा, एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर जैवविविधता म्हणजे पृथ्वीवर असलेले सगळे सजीव, म्हणजे वनस्पती, प्राणी, अगदी डोळ्यांना न दिसणारे सूक्ष्मजीव, या सगळ्यांमधली व्हरायटी. इतकंच नाही तर त्यांच्या जीन्समध्ये असलेला फरक आणि ते जिथे एकत्र राहतात, म्हणजे त्यांची घरं, या सगळ्याला मिळून आपण जैवविविधता म्हणतो.
आता ही जी जैवविविधता आहे ना, ती आपण तीन लेव्हल्सवर बघू शकतो आणि हे तिन्ही लेव्हल्स एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत. पहिला म्हणजे जनुकीय विविधता. म्हणजे बघा, एकाच जातीच्या कुत्र्यांमध्ये किती फरक असतो, हो ना? ती झाली जनुकीय विविधता. मग येतं प्रजाती विविधता, म्हणजे जगात किती वेगवेगळ्या प्रकारचे जीव आहेत, वाघ, सिंह, फुलपाखरं, मासे, ही सगळी यादी. आणि तिसरा आहे परिसंस्था विविधता, म्हणजे जंगल, वाळवंट, नद्या, समुद्र हे जे वेगवेगळे प्रदेश आहेत त्यांची विविधता.
ठीक आहे, तर जैवविविधता म्हणजे काय हे आपल्याला कळलं. आता वळूया भारताकडे आणि भारतातल्या अशा काही खास प्रदेशांकडे ज्यांना आपण आपल्या जैवविविधतेचे मुकुटमणी म्हणू शकतो.
पण एक मिनिट, काही प्रदेश इतके स्पेशल का असतात? म्हणजे असं काय आहे तिथे की ते इतके महत्वाचे ठरतात?
याचं उत्तर दडलंय बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट या संकल्पनेत. हॉटस्पॉट म्हणजे काय? तर असा प्रदेश जिथे जगात दुसरीकडे कुठेही न सापडणाऱ्या वनस्पती आणि प्राण्यांची संख्या खूप म्हणजे खूपच जास्त असते. पण एक मोठी अट आहे, हाच प्रदेश माणसांमुळे नष्ट होण्याच्या मोठ्या धोक्यातही असतो.
आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की संपूर्ण जगात असे फक्त फक्त 35 हॉटस्पॉट्स आहेत.
आणि अभिमानाची गोष्ट ही आहे की या 35 पैकी दोन सगळ्यात महत्वाची क्षेत्र आहेत आपल्या भारतात. हो, एक म्हणजे आपला पश्चिम घाट आणि दुसरा पूर्व हिमालय.
आपल्या पश्चिम घाटाबद्दल जरा जास्त बोलूया. आपल्या सगळ्यांचा लाडका सह्याद्री, हो ना? ही तब्बल 1600 किलोमीटर लांब पर्वतरांग आहे. गुजरातपासून थेट तामिळनाडूपर्यंत सहा राज्यांमधून जाते आणि इथे इतक्या दुर्मिळ वनस्पती आणि प्राणी आहेत ना, जे जगात कुठेच सापडत नाहीत. म्हणूनच तर युनेस्कोने ह्याला वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणजेच जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलाय.
पण ही सगळी चांगली बाजू झाली. आता जरा गंभीर विषयाकडे वळूया. या आपल्या अमूल्य नैसर्गिक वारस्यावर एक मोठं संकट घिरट्या घालतंय. काय आहेत हे धोके? चला एक नजर टाकूया.
मुख्यतः पाच मोठे धोके आहेत जे या जैवविविधतेच्या मुळावर उठले आहेत. एक म्हणजे या जीवांची घरं म्हणजेच अधिवास नष्ट होणं. दुसरं, नैसर्गिक संसाधनांचा अतिवापर. तिसरं, बाहेरून आलेल्या उपऱ्या आक्रमक प्रजाती. चौथं म्हणजे प्रदूषण आणि पाचवं, हवामान बदल.
यातला पहिला आणि खरं तर सगळ्यात मोठा धोका म्हणजे अधिवास नष्ट होणं. विचार करा, शेतीसाठी, शहरं बांधण्यासाठी, कारखान्यांसाठी आपण किती मोठ्या प्रमाणावर जंगलतोड करतोय. यामुळे काय होतंय तर लाखो प्राण्यांची, वनस्पतींची नैसर्गिक घरं तीच आपण हिसकावून घेतोय.
आता बघूया तिसरा धोका, बाहेरून आलेल्या आक्रमक प्रजाती. या अशा वनस्पती किंवा प्राणी असतात जे मुळात इथले नसतात, पण एकदा आले की इथल्या मूळ प्रजातींना संपवून टाकतात. तुम्ही गाजर गवत पाहिलं असेल किंवा घाणेरी किंवा पाण्यावर पसरलेली जलपर्णी, ही सगळी त्याचीच उदाहरणं आहेत. हे परकीय जीव आपल्या मूळ जीवांना अक्षरशः हद्दपार करतात.
पण घाबरून जाऊ नका, आशा अजूनही आहे. या धोक्यांपासून आपल्या नैसर्गिक संपत्तीला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले जात आहेत. त्यांनाच आपण संवर्धनाच्या पद्धती म्हणतो. चला तर त्यांबद्दलच जाणून घेऊया.
या संरक्षणाचे दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला आहे इन सितू किंवा गृहस्थाने संवर्धन. म्हणजे काय, तर प्राण्यांना आणि वनस्पतींना त्यांच्या नैसर्गिक घरातच म्हणजे जंगलातच सुरक्षा देणं. आणि दुसरा मार्ग आहे एक्स सितू किंवा व्यानाबाहेरील संवर्धन. यामध्ये आपण त्या जीवांना त्यांच्या मूळ जागेतून बाहेर आणतो आणि प्राणीसंग्रहालय किंवा बोटॅनिकल गार्डनसारख्या सुरक्षित ठिकाणी त्यांची काळजी घेतो.
इन सितू संवर्धनासाठीच तर आपण राष्ट्रीय उद्यानं म्हणजे नॅशनल पार्क्स आणि वन्यजीव अभयारण्य बनवली आहेत. बायोस्फिअर रिझर्व्ह सुद्धा याचंच एक उदाहरण आहे. आणि तुम्हाला सांगतो, भारताने याबाबतीत जबरदस्त काम केलंय. आज आपल्या देशात 58 टायगर प्रोजेक्ट्स, 32 एलिफंट प्रोजेक्ट्स आहेत. इतकंच नाही तर 27 पाणथळ जागा आणि 30 खारफुटीची जंगलंसुद्धा संरक्षित आहेत. आकडेवारी प्रभावी आहे, नाही का?
आणि एक्स सितू संवर्धनाबद्दल बोलायचं झालं तर त्यात येतात प्राणीसंग्रहालय, वनस्पती उद्यानं म्हणजे झू आणि बॉटॅनिकल गार्डन्स. शिवाय सीड बँक्स, जिथे दुर्मिळ वनस्पतींच्या बिया जपून ठेवल्या जातात, आणि जीन बँकसुद्धा. हे सगळं यासाठी की एखादी प्रजाती निसर्गातून पूर्णपणे नष्ट झाली तरी ती आपल्याकडे सुरक्षित राहावी.
या सगळ्या प्रयत्नांचं फळ आपल्याला आपल्या राष्ट्रीय उद्यानांमध्ये स्पष्ट दिसतं. चला, एक छोटीशी व्हर्च्युअल टूर करूया. आसामच्या काझीरंगामध्ये गेलात तर एक शिंगी गेंडा दिसेल. जम्मू काश्मीरच्या दाचिगाममध्ये खास काश्मीरी हंगुल हरिण बघायला मिळतं. केरळच्या पेरियारमध्ये हत्तींचा कळप दिसतो, तर मध्य प्रदेशच्या कान्हामध्ये वाघ आणि बाराशिंगा यांची शान अनुभवता येते. राजस्थानचं केवलादेव तर पक्ष्यांसाठीचं नंदनवन आहे, जिथे सायबेरियन क्रॉन्चसारखे पाहुणे येतात. आणि हो, उत्तराखंडचा कॉर्बेट पार्क तर वाघांसाठी जगप्रसिद्ध आहेच. प्रत्येक ठिकाण म्हणजे एक वेगळंच जग आहे.
तर मग या सगळ्या माहितीमधून आपण काय शिकलो? एक गोष्ट तर नक्की, की आपला भारत देश जैवविविधतेच्या बाबतीत खूप खूप श्रीमंत आहे. पण त्याचवेळी हा मौल्यवान वारसा आज खऱ्या अर्थाने धोक्यात आहे.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, पश्चिम घाट आणि पूर्व हिमालय हे फक्त आपले खजिने नाहीत, तर ते संपूर्ण जगासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे त्यांचं संरक्षण करणं ही केवळ भारताची नाही, तर एक जागतिक जबाबदारी आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न मी तुमच्यासाठी सोडून जातोय. हा जो आपला नैसर्गिक वारसा आहे, तो जपण्यासाठी आपली म्हणजे प्रत्येकाची वैयक्तिक भूमिका काय असू शकते?